गरिबी फार वाईट असते महाराज. मी लहान होतो, इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये मी शिकत होतो. मी 4 वर्षाचा होतो त्याच वेळेस माझ्या जीवनातले वडील गेले. गरिबी किती वाईट असते बघा. माणसं पैशाला किती किंमत देतात. जोपर्यंत माणूस गरीब अजिबात कोणी विचारत नाही. मी चौथीच्या वर्गात शिकत होतो, माझं वय होतं त्यावेळेस 10 वर्षाचं. त्यावेळेस माझ्या जीवनातले वडील गेले. आई होती घरामध्ये, एक मोठा भाऊ होता आणि मी होतो. घरी काही शेत वगैरे काही नव्हतं, एकदम गरीब परिस्थिती. माझी आई मला सांगत होती, ज्यावेळेस आमच्या आजीनं आमच्या आईला म्हणजे आमच्या वडिलांना वायली काढलं होतं, वेगळं काढलं होतं, त्यावेळेस फक्त एक निठवं, निठवं माहिती आहे तुम्हाला? ते पीठ मोपत होते जुन्या काळामध्ये, पीठ धान्य मोजण्यासाठी माप असायचं. ते फक्त एक निठवं भरून पीठ आमच्या आईला दिलं होतं आणि एक तवा दिला होता. झाला असं, कालांतराने वडील गेले. वडील गेल्याच्या नंतर घरामध्ये करती फक्त एकटी आई होती. भाऊ त्यावेळेस 9वीच्या वर्गामध्ये शिकत होता. वडील वारले, परिस्थिती गरिबीची, घरात खायला सुद्धा काही नव्हतं. म्हणून भावानं त्यावेळेस पुण्याला कंपनीत काम केलं. भाऊ पुण्याला निघून गेला. एका दिवशी सहज आमच्या गावामध्ये दररोज हरिपाठ व्हायचा, दररोज जुने वारकरी माणसं. आमच्या गावातला सप्ताह चालू झाला. मला पहिल्यापासून आवड होती महाराज, गावात हरिपाठ सुरू झाला, कीर्तन असलं की मी गावामध्ये जायचो. आमचे एक चुलते होते, ते महाराज होते. ते घरामध्ये असल्याच्या नंतर मला सहज असं बसवायचे टाळ घेऊन, त्यांच्यासोबत सोबत काहीतरी म्हणायला लावायचे. आणि तेव्हापासून मला तो छंद लागला. मी गावामध्ये हरिपाठ असो कीर्तन असो जायचो. आमच्या गावातला सप्ताह सुरू झाला आणि सप्ताह सुरू झाल्याच्या नंतर कीर्तनामध्ये ते आपले वारकरी उभे होते, बऱ्याच जण टाळ घेऊन उभे होते. आणि मला सुद्धा असं वाटलं की जाऊ आपण सुद्धा कीर्तनात जाऊन उभं राहावं, म्हणून मी टाळ घेतला. बघा बरं का, आता ते जुना काळ, त्यावेळेस ते हाफ चड्ड्या होत्या बघा, ते छोट्या छोट्या ते अशा बारीक पॅन्ट असायच्या जुन्या. ती मी चड्डी अंगावर घातलेली, ती सुद्धा फाटलेली, 3 जागेवर शिवलेली होती. मला घालण्यासाठी सुद्धा शर्ट नव्हता, होता तो सुद्धा असा मळकट जुना फाटलेला. तो शर्ट घातला आणि मी गेलो. खरी घटना सांगतो बरं का, वास्तविक. मी गेलो आणि सहज कीर्तनामध्ये टाळ घेतला आणि उभा राहिलो. तर त्याच गावातला एक चांगला प्रतिष्ठित माणूस माझ्याजवळ आला माझ्या हाताला पकडलं, माझ्या गळ्यातला टाळ हिसकून घेतला, टाळ खाली ठेवला मी. मला म्हणे, ते तसे फाटके कपडे घालून कीर्तनाला उभं राहत असतात का, चव घालतो का आमची, इज्जत घालतो आमची, जा म्हणे खाली बस. त्यानं माझ्या गळ्यातला टाळ घेतला आणि मला खाली बसवलं. मी खाली बसलो नाही, मी रडत रडत घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आईनं माझ्याकडे पाहिलं. आई म्हणे, बाळा का रडतोयस रे? मी म्हटलं बाई, मी आईला बाई म्हणत होतो. मी म्हटलं बाई मी कीर्तनाला गेलो होतो, गळ्यामध्ये टाळ घेतला, मी कीर्तनात जाऊन उभं राहिलो आणि तर मी नाव नाही घेणार त्या व्यक्तीचं, त्याने माझ्या गळ्यातला टाळ हिसकून घेतला. मला सांगितलं, हे असे फाटके कपडे घालून येतोस काय म्हणे, जा चांगले कपडे घालून ये. पण मला माहित होतं ना माझ्याकडे घालण्यासाठी चांगले कपडेच नव्हते. त्यावेळेस माझ्या आईनं सहज मला बोलली, म्हणे हे बघ संतू, एक काम कर म्हणे, एक गोष्ट डोक्यात ठेव म्हणे, आज त्यांनी तुझा अपमान केलाय ना, अरे तू सुद्धा एक दिवस तुझं असं कर्तृत्व बनव की एक दिवस हेच माणसं तुझ्या कीर्तनात टाळ घेऊन उभी राहिली पाहिजे. गरिबी बघा काय असते महाराज. त्या दिवसापासून ठरवलं, माझ्या आईनं मला संस्थेमध्ये, मी त्यावेळेसच आईला बोललो, आई मला शिकायचं, मला महाराज व्हायचं, मला कीर्तनकार व्हायचं आहे. आईनं मला संस्थेत टाकलं. संस्थेमध्ये टाकल्याच्या नंतर त्यावेळेस त्या काळामध्ये 2005-06च्या काळामध्ये मी संस्थेत शिकायला होतो आणि त्यावेळेस माझ्या संस्थेची फी होती महाराज 2500 रुपये. वडील तर नव्हते. ती फीस भरण्यासाठी भाऊ पुण्याला कंपनीत कामाला आहे. माझ्या आईनं विहिरी खोदतात बघा, विहिरी जुन्या काळात त्या मशीनी वगैरे काही नव्हत्या, तर विहिरी खोदत असताना माणसं विहिरीवर कामं करायची. त्या माणसांसोबत माझ्या आईनं काम केलं 25 रुपये रोजानं माझ्या संस्थेची फी भरण्यासाठी. काही वर्ष लोटले, वर्ष लोटल्याच्या नंतर मी तो भाव विसरलो नव्हतो की मला गावात कीर्तन करायचंय. दरवर्षी सप्ताह जवळ आला की मी त्या गावातल्या कमिटीवाल्याकडे, माझी आई जायची, मी जायचो. अहो माझी आई म्हणायची, हो माझ्या लेकराचं कीर्तन घ्या, हो ते सुद्धा कीर्तन करताय, एकदा कीर्तन ठेवून बघा. आणि योगायोग एक दिवस तो आला ज्या दिवशी माझं गावात पहिलं कीर्तन झालं. आणि स्वाभिमानानं सांगतो महाराज, ज्या माणसानं मला खाली बसवलं होतं तोच माणूस माझ्या कीर्तनात टाळ घेऊन उभा होता. आज बरेच वर्ष झाले महाराज, मी समाजामध्ये फिरतो, कीर्तन करतो, कथा करतो. बघा, माझ्या आईनं दिलेल्या शब्दासाठी, माझ्या आईनं दिलेल्या एका वाक्यासाठी मी त्या आईचं वचन पूर्ण करण्यासाठी कीर्तनकार झालो, कथाकार झालो. पण त्याच्या पुढच्या दुःखाची एक गोष्ट एवढीच सांगेल महाराज, आज मी एवढ्या मोठ्या व्यासपीठावर आहे, आज महाराष्ट्रभर माझं नाव आहे, महाराष्ट्रभर फिरतो, पण फक्त दुःख एका गोष्टीचं वाटतं, ते सुख पाहण्यासाठी, तो सोहळा पाहण्यासाठी आज माझी आईसुद्धा माझ्या जीवनात नाही महाराज. माझा सांगण्याचा भाव एवढाच होता, आजही जर आमच्या गावातला सप्ताह सुरू होणार असेल तर सप्त्याच्या एका महिन्या अगोदर मला फोन येतो पहिला, संतोष महाराज नियोजन कसं करायचं, कीर्तन कोणाची घ्यायची आणि तुमचं एक कीर्तन पाहिजेच.
एक तारीख तुमच्या मनावर सांगा, तुमची जी तारीख रिकामी असेल ती आपण तुमची या गावामध्ये ठेवायची आहे. माझा सांगण्याचा हा भाव आहे. अरे एकेकाळी माझ्याकडे पैसा नव्हता, माझ्याकडे घालण्यासाठी कपडे नव्हते, त्यावेळेस त्याच लोकांनी मला खाली बसवलं आणि आज तीच लोकं, प्रतिष्ठित लोकं मला विचारल्याशिवाय गावातला सप्ताह करत नाहीत. ही मला किंमत नाही हो, माझ्या जवळच्या कपड्याला आणि माझ्या जवळच्या पैशाला आहे. एकदा तुम्ही तुमचं कर्तृत्व निर्माण करा, अरे सगळं जग तुम्हाला सलाम करतंय महाराज, काही लागत नाही हो. या जगामध्ये सगळे नाते जेवढे काही चालतात, हे लोक जे तुमच्या पुढे पुढे करतात ते तुम्हाला किंमत देत नाही, तुमच्या जवळच्या संपत्तीला, प्रॉपर्टीला किंमत करतात. कबीरदासांनी याच्यासाठी फार सुंदर भाव लिहिला बघा. या जगामध्ये जेवढे लोक भाई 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 म्हणून मागं मागं फिरतात, हे फक्त पैशामुळे फिरतात महाराज.
सब पैसे के भाई भाई, सब पैसे के भाई भाई, सब पैसे के भाई. ओ दिल का साथी नहीं रे कोई, दिल का साथी नहीं रे कोई, सब पैसे के भाई भाई, सब पैसे के भाई.
जय हो.
ओ.